नमस्कार मंडळी काय मग मस्त आणि मजेत आहात ना हो मी सुद्धा मस्त आहे आणि हो सण आला म्हटल्यावर आपल्या सगळ्यांचीच धावपळ सुरू होते की नाही चला आयब्रो करून घेतले आणि नंतर त्याच ताईंची छत्री घेऊन मी निघाले शॉपिंगसाठी म्हणजेच थोडीशी खरेदी करायची होती ना अगस्त्यालाही स्कूलमधून पिकअप करायचं होतं ही, ही व्हिडिओ मला काढायला खूप आवडतं कारण मला ह्याची जाणीव होते ही व्हिडिओ पाहिल्यानंतर की माझे पाय जमिनीवरच आहेत बरोबर की नाही चला नाग नरसोबा आणि मस्त अशा दोन मेहंदीचे कोण घेतलेत राख्या आल्यात खूप छान छान चला कोण कोण खरेदी करते अगस्ते किती खुश आहे अगस्त्याच्या गप्पा ऐकत ऐकत घरी आले हे पहा आज मी किती भांडी घासले श्रावणातली साफसफाई काढली आहे बर का Terima kasih. Terima kasih. Saya jadi tinggi kayak. Cikgu. Yeah. Kita okay. nak tidilah. Atau kita orang tak.

अशी सुंदर दुपार झाल्यानंतर संध्याकाळी मी बर्फीला अभ्यासाला बसवलं आणि मीही कोथिंबीर निवडून घेतली त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले स्वयंपाकात आज डाळ टोमॅटोची चटणी भाकरी आणि भात त्या तिघांसाठी बनवलं आणि माझा आज उपवास असल्यामुळे मी खिचडी वेफर्स आणि थोडंसं फरसान चला आम्ही जेवून घेतलं त्यानंतर मस्त अशी मेहंदी काढायला सुरुवात करायची बर्फीला तर धीरच धरवत नाही अजिबात मेहंदीचा कोण बघून कधी एकदा स्वतःच्या हातावरनी मेंदी काढेन असं होतं पाहता किती सुंदर गोल काढला आहे तिने एका हातावर तिच्या मेहंदी काढली आणि त्यानंतर दुसऱ्या हातावर मी आता ही मेहंदी मोबाईलमध्ये दिसती ती काढायचा प्रयत्न केला पण ती नाही काढली दुसरी काढली आणि ती कोणती काढली हे पाहण्यासाठी तुम्हाला उद्याचा ब्लॉग पाहावा लागेल मी अगस्ते आणि बर्फी आम्ही तिघांनीही मेहंदी काढली तुम्ही काढली की नाही चला चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा पुन्हा ना